सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अडगाव शिवारात एका बांधकाम स्थळावर 600 मजुरांमध्ये मिसळून सुमारे 8 बांगलादेशी इसम बांधकाम करत होते. त्यांना मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या. या टोळीचा म्होरक्या संशयित सुमन गाझी याच्याकडे भारतासह बांगलादेशचे पासपोर्ट आढळून आलेले आहे. एकाच व्यक्तीकडे दोन देशाचे पासपोर्ट कसे, या प्रश्नानं पोलिसांना आश्चर्यचकित केलंय. नारायणगावातून अडगाव पोलिसांच्या पथकानं या टोळीच्या बांगलादेशी मदतनीसाच्याही मुसक्या आवळलेल्या आहेत. 8 जणांच्या टोळीला अटक केल्यानंतर अडगाव पोलिसांकडून तपास पुढे नेला जात असून धागेदोरे हे थेट नांदगावपर्यंत आढळून आलेले आहे. पोलिसांनी तिथून मूळ बांगलादेशी असलेल्या संशयित अलमगीर हुसेन यास अटक केली आहे. तसेच 8 जणांच्या टोळीची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना अडगाव पोलिसांनी न्यायालयात हजर केलेलं होतं. न्यायालयानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेत टोळीला 3 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडीत असलेल्या या मजुरांकडे पोलीस कसून चौकशी करतायत. चौकशीत पुढे आलेल्या माहितीवरून या गुन्ह्याच्या तपासाला गती दिली जात असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
सदर गुन्ह्यात एकूण 8 आरोपी पहिल्या वेळेस अटक करण्यात आले होते. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अजून एक आरोपी निष्पन्न झाला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. एकूण 9 आरोपी झाले. त्यातील एका आरोपीकडे भारताचा पासपोर्ट मिळालेला आहे. त्या दृष्टीने तपास सुरू आहे. तो पासपोर्ट त्यांनी 2014मध्ये पुणे येथून बनवलेला आहे. तो पासपोर्ट बनवण्यासाठी त्याला कोणी मदत केली आणि त्यांनी काय काय डॉक्युमेंट्स दिले याबाबत तपास करीत आहोत. अजून त्यांचे कोण कोण साथीदार आहेत ते आपण तपास करत आहोत. त्या तपासादरम्यानतूनच एक मिळालेल्या माहितीवरून आपण एक अटक केलेला आहे. तसंच अजून कोणी मिळत आहे का ते त्याचा तपास सुरू आहे. मिळाल्यावरती अटक करून त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीतून अजून कोणी निष्पन्न होतं का याचा आपण तपास करणार आहोत.
दरम्यान मालेगावमध्ये काही बांगलादेशींना जन्मदाखले दिल्याची घटना समोर आल्यानंतर सरकारसह प्रशासन खडबडून जागं झालं. सरकारनं राज्याच्या पोलीस यंत्रणेला याबाबत अलर्ट जारी केला. शहराचे पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक यांनीही याबाबत गुन्हे शाखेला शोधमोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मध्यवर्ती गुन्हे शाखेला कारवाई करण्यास मागील आठवड्यात यश आलं. Mumbai पोलिसांनीही अशीच एक टोळी बांधकाम स्थळाहून ताब्यात घेतली आहे. कुठल्याही बांधकाम स्थळावर बिल्डर स्वतः कामगारांना ठेवत नाही, तो कंत्राटदारांना कामगार पुरवण्यास सांगतो. त्यातही एखादा कंत्राटदार आणखीन दुसऱ्यावर ते काम सोपवत असतो. त्यामुळे कामगारांच्या ओळखीबाबत नियंत्रण ठेवणं अवघड होऊन बसत आहे. कामगार उपायुक्तांनी देखील याबाबत सक्ती करणं गरजेचं आहे. भारतात सर्वप्रथम सुमन गाझी हा आला. त्यानं उर्वरित अब्दुल्ला मंडल, शाहीन मंडल, लासेल शंतर, असाद मुल्ला, अलीम मंडल, अल अमीन शेख, मोहसिन मुल्ला या 8 जणांना भारतात आणलं. यासाठी त्याने बॉर्डरच्या दोनही बाजूला असलेल्या एजंट्सला हाताशी धरल्याचंही पोलीस तपासात पुढे आलेलं आहे. बांधकामस्थळी मजुरांना कामावर ठेवण्यापूर्वी त्यांची चारित्र्य पडताळणी पोलिसांकडून करून घेणं आवश्यक आहे. पोलिसांच्या चारित्र्य पडताळणी दाखला संबंधित बांधकाम ठेकेदारासह व्यावसायिकांना प्राप्त करून घेणं बंधनकारक असल्याचं पोलीस प्रशासनानं सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.